नमस्कार, भूत पिशाचांच्या दुनियेमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. कधी कधी निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी आपण ज्या ठिकाणी जातो, आपण त्या ठिकाणी काही अशा शक्तींना जागं करतो की त्या शक्ती ज्यावेळेस जाग्या होतात त्यावेळेस आपल्याला कळतं की यार आपण हे असं नव्हतं करायला पाहिजे. आपल्याला ज्यावेळेस त्या शक्ती त्यांचं रुद्ररूप दाखवतात ना, त्यावेळेस आपल्या पायाखालची जमीन हलते. 31 डिसेंबरच्या रात्री गणेश, अतुल आणि महेश ह्या तिघांनी सुद्धा अशा शक्तीला जाणून बुजून जागं केलं आणि त्यांच्यासोबत त्यावेळेस एकदम भयानक घटना घडली. त्यांना त्या भयानक घटनेला सामोरं जावं लागलं. त्या दिवसापासून ते आजसुद्धा त्या ठिकाणी कधी गेले नाही. गणेश, अतुल आणि महेश बऱ्याचशा ठिकाणी मोटरसायकलवरून ट्रेकिंगला जायचे. डोंगर दरे पायाने चढायचे आणि पायाने उतरायचे. तर त्या दिवशी 31 डिसेंबरची रात्र होती आणि हे तिघेसुद्धा एन्जॉय म्हणून महाबळेश्वरला ट्रेकिंगसाठी रात्रीचे निघाले. त्यांच्यासोबत अगदी भयानक घटना त्या रात्री घडली. संपूर्ण घटना आपण ऐकणारच आहोत, पण त्या अगोदर जर आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती सस्पेन्स, हॉरर आणि मिस्टेरियस असलेले रिअल एक्सपिरियन्स, सत्य घटना तुम्हाला ऐकायला व पाहायला मिळणार आहेत. त्याकरता चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि चला जाऊयात महाबळेश्वरकडं आणि ऐकूयात गणेश, अतुल आणि महेश सोबत त्या रात्री काय प्रसंग घडला होता. वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे 31 डिसेंबर. थंडीचाच दिवस असतो तो, त्यावेळेस सुद्धा थंडीच असते. 31 डिसेंबर म्हटलं की लोक त्या दिवशी वर्षाचा शेवटचा दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतात. हॉटेलमध्ये जाणं, जेवण करणं वगैरे वगैरे, बाकीचं काही मी तुम्हाला सांगत नाही. पण हे तीन मित्र असे होते की ह्यांना जगाशी काही घेणं देणं नाही. ह्यांचं फक्त एकच ट्रेकिंग, हिल ट्रेकिंग. स्वतःच्या मोटरसायकल घ्यायचे, टेंट वगैरे पाठीमागं बांधायचे आणि ज्या ठिकाणी त्यांना जायचे, जिथं डोंगर दऱ्या मोठमोठ्या असतील, जिथं धबधबे असतील, ही ठिकाणं त्यांना पाहायचा तिघांना सुद्धा खूप छंद.
गणेश, अतुल आणि महेश. गणेश हा थोडासा खोडकळ होता, म्हणजे मजा मस्करी करणारा. अतुल हा थोडासा घाबरट, पण त्यांच्यासोबत तो कायम असायचा. ते दोघं तिघं जण आहेत ना, एकमेकांना सांभाळून सावरून घ्यायचे. आणि जो महेश होता, हा महेश थोडासा शांत स्वभावाचा, पण मस्करी करायला तो पण काही कमी नव्हता. तर जग त्या दिवशी पूर्ण सेलिब्रेशन करत होतं, पण हे तिघे ठरवतात की यार या वर्षाचा हा शेवटचा दिवस आहे, आज काहीतरी यार वेगळं करू, जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कायम आपल्या लक्षात राहील. तर त्या दिवशी ते तिघेजण साताऱ्यावरनं महाबळेश्वरच्या दिशेने त्यांच्या मोटरसायकलवरती निघतात. तिघेसुद्धा सेपरेट सेपरेट बाईक सोबत घेतात. प्रत्येकाचा टेंट त्यांच्या पाठीमागे बांधलेला, त्यांच्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्यासुद्धा त्या बाईकलाच अडकवलेल्या. तर तिघेसुद्धा संध्याकाळचे 6-6:30 वाजता महाबळेश्वरच्या दिशेने निघतात. आता त्या ठिकाणी सुद्धा, महाबळेश्वरच्या ठिकाणी सुद्धा गर्दी गोंधळ हा असणारच, कारण 31 डिसेंबर हे लोक पार्टी किंवा एन्जॉय करायला त्या ठिकाणी भरपूर येतात. ते त्या दिवशी तिथनं निघतात, महाबळेश्वरला पोहोचतात. महाबळेश्वरला एक आर्थर सीट पॉइंट आहे. थोडा आजूबाजूचा परिसर त्यावेळेस थोडासा सुनसान होता, म्हणजे जास्त लोकवस्ती नव्हती. तर त्या ठिकाणी ते ठरवतात की आपण आपला टेंट इथेच लावूयात. तर अतुल त्यांना बोलतो की यार इथं थोडंसं ह्या ठिकाण चांगलं नाही असे लोक बोलतात. आता कुठूनही त्याने ऐकलं असेल त्याला माहिती, कारण तो थोडा भित्रा घाबरटच होता. त्यामुळे तो त्यांना म्हणतो की यार नको, आपण थोडंसं एखाद्या गावाच्या ठिकाणी लावू ना. अरे ते म्हणतात एवढ्या आपण आत्तापर्यंत किती ठिकाणी फिरलोय, आपल्याला कधी कुठल्या गोष्टीची अडचण आलीत का, आपल्याला कधी त्रास झालाय का? तर आजही थोडासा आपण एन्जॉय म्हणून, लोक काही करत असेल, दुनिया काही करत असेल, पण आपल्याला कसला छंद आहे, आपल्याला ट्रेकिंगचा छंद आहे, आपल्याला डोंगर दरे झाडं झुडपं निसर्ग हे आपल्याला आवडतात सगळ्यांना. त्यामुळं आपण आजची रात्रसुद्धा आपण ह्याच ठिकाणी राहायचं. तर ते आर्थर सीटच्या त्याच परिसरामध्ये एका ठिकाणी टेंट लावतात. आजूबाजूला जास्त लोकवस्ती नव्हती, एकदम शांतता. तिथे तिघेजणंसुद्धा टेंट उभा करतात, बाजूला शेकोटी पेटवतात. तर त्यावेळेस त्यांना तिथं पोचायला एक 11:30 वाजले असतील. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं हे मला सांगता येणार नाही. तर त्यावेळेस त्यांना तिथं 11:30 वाजले होते. आता हॉटेलमध्ये ते कुठेही जेवत नव्हते, कारण ज्यावेळेस पण ते फिरायला जायचे त्यावेळेस ते स्वतःचंच सगळं सामान जेवणाचं बरोबर घ्यायचे आणि जिथे टेंट उभा करतील त्याच ठिकाणी <clears throat> एक दगडाची छोटीशी चूल बनवून त्या ठिकाणीच ते स्वतःचं जेवण तयार करायचे. एक छोटासा त्यांच्याकडे गॅस स्टोव्ह होता. तर महाबळेश्वर आपल्या सर्वांना माहिती आहे, महाबळेश्वरला लोक थंड वातावरणासाठी जातात. 31 डिसेंबर असल्यामुळे त्यावेळेसुद्धा थंडीचे दिवसच होते. थंडीचे दिवस असल्यामुळे धुकं, थंड वारा त्या ठिकाणी सुरू होता. एक साधा शब्द जरी तोंडात बाहेर निघाला तर त्यासोबत वाफ बाहेर यायची, गरम वाफ बाहेर यायची. तर ते अशा ठिकाणी टेंट लावतात की आजूबाजूला कोणीही नसेल, एकदम शांत असेल अशा ठिकाणी लावतात. कारण नेहमीच त्यांना ट्रेकिंगमुळे त्यांना सवय झाली होती, ते कधी घाबरत नव्हते. पण थोडासा अतुल हा भित्रड घाबरट असल्यामुळे त्याची ते काळजी घ्यायची. तर त्या दिवशी तिथे ते हे करतात आणि 31 डिसेंबर म्हणून त्यांनी सोबत त्यांच्या नॉनव्हेज नेलं होतं शिजवण्यासाठी. तर तिथं गेल्यावरती एक साईडला शेकोटी करतात, एक दगडाची चूल उभी करतात. 11:30 वाजले होते, भूक पण लागलेली होती. तर त्या ठिकाणी ते पात्रे ठेवून ते त्याच्यामध्ये ते थोडंसं शिजवत होते. आता अंधार पण जास्त झाला होता. लोक जरी एन्जॉय करत असेल तर त्यांच्या त्यांच्या घरामध्ये किंवा हॉटेलमध्ये अशा ठिकाणी करत असतील, पण हे कायम जंगलात राहणारे, त्याच्यामुळे हे तिथंच एन्जॉय करणार होते असं त्यांचं ठरलं होतं. तर तिथं ते पातेलं ठेवतात, पातेल्यामध्ये ते त्यांनी जे नॉनव्हेज चिकन मटन नेलं होतं ते शिजवत होते. तिघेसुद्धा त्या ठिकाणी राऊंडमध्ये बसले होते, कारण थंडी असल्यामुळे शेकोटी असली की माणसाला थोडीशी उष्णता मिळते. तर आता गणेश थोडा खोडकर होता, म्हणजे त्याला सवय असायची थोडीशी एखाद्याची मस्करी मजा जास्त करायची. तर तो अतुलला त्यावेळेस बोलतो, अतुल बघ बाबा आज 31 डिसेंबर आहे, लोक आजच्या दिवशी लय चिकन मटन नॉनव्हेज लय ताव मारतात तांबडा पांढरा रस्स्यावरती, त्याला आपण आता जंगलामध्ये आणि तू बोलतोय की हा पॉईंट चांगला नाही आहे, इथं थांबायला नको होतं. बघ बाबा इथं कदाचित एखादं भूतपीत येऊ शकतं बरं का, आपण जे शिजवले ना खायला. तर तो थोडा शांत बसतो, तो बोलतो रे यार आपण कुठल्या ठिकाणी काय बोलू नका. आणि तुम्हाला जो म्हणलो होतो ना महेश, तो सुद्धा त्याला थोडंसं एखाद्याने थोडंसं हे केलं ना की तो सुद्धा मग त्याच्याच बाजूने बोलायचा. ते काय करतात, अतुलला थोडा घेराव घालतात आणि अतुलला थोडं चिडवायला सुरुवात करतात की अतुल त्याला आता जर भूत आलं तर आपण त्याला जेवायला बोलवायचं का? तर तो काही बोलत नाही. मग गणेश काय करतो, ते ज्यावेळेस ते त्यावेळेस तिथे चिकन शिजत होतं, तर गणेश म्हणतो भूता भूता ये आमच्यासोबत जेवण कर, भूता भूता ये आमच्यासोबत जेवण कर, बिर्याणीच खाऊन जा, 31 डिसेंबरची आमच्याकडनं तुला पार्टी, भूता भूता ये. तर गणेश थोडासा असा चिडवल्यासारखं करतो. त्यामुळेच तुम्हाला काय मी सुरुवातीला बोललो की निसर्गाचं आपण निसर्ग पाहायला गेलो ना तर अशा काही शक्तींना आपण जागृत नसतं करायचं, त्या झोपलेल्या आहेत ना तर झोपूनच द्यायचं.
अतुल म्हणतो, येड्या असं काही बोलू नको. आणि तो एक 2-3 वेळा असं बोलतो. दूर एक वडाचं झाड होतं आणि त्या वडाच्या झाडापाशी अचानक त्यांची नजर एका माणसावरती पडते. एक साधारण 60-65 वयाचा तो माणूस असेल. अंगामध्ये पांढरा शर्ट, खाली पायजामा आणि थोडा असा विचित्र दिसणारा, पण दूर असल्यामुळे यांना काही स्पष्ट त्यावेळेस तो दिसला नव्हता. तर हे तिघ जण त्याच्याकडे बघत होते. त्यावेळेस गणेश मुद्दाम म्हणतो, बघ बाबा भूत आहे का काय रे एवढं रात्रीचं? हा काही बोलत नाही. हे यांच्या गप्पा चालल्या होत्या. तो माणूस थोडासा पुढे येतो आणि एक थोडासा एक 20 फूट अंतर असेल एवढ्या अंतरावर येऊन थांबतो. पण पूर्ण अंधार होता, फक्त तो शेकोटी आणि त्या चुलीचाच थोडासा जो पिवळा उजेड होता तेवढा पडत होता. त्याच्यामुळे ते वातावरण थोडंसं भेसूर झालं होतं. वारा सुटलेला होता, थंडी वाजत होती, त्यामुळे ते उठले नाही. तर त्याच्यामध्ये महेश त्या माणसाला आवाज देतो की बाबा कोण आहे, रस्ता चुकलेत का? तो काही बोलत नाही. आणि तिथनं काही वेळानं तो त्यांच्या जवळून त्या शेकोटीपाशी बसतो. शेकोटी बसल्यावरती त्यांना त्याचा चेहरा दिसतो. त्याचे जे डोळे आहेत ते पूर्ण त्याच्या डोळ्याच्या खाली पूर्ण असं जसं काही त्यांनी कोळसा चोळून आलेला आहे. त्याचे दात कधी त्यांनी घासलेच नाही असे ते काळे लाल दात झालेले. थोडा विद्रूपच दिसत होता. अंगामध्ये पांढरा शर्ट, पायजामा आणि थोडासा 60-65 वय असल्यासारखा त्यांना दिसला. तर तो तिथं आल्यावरती तो माणूस गणेशना बोलतो की थोडीशी आग मला उधार मिळेल का? अरे हा बोलतो, आता आग कोण उधार देतं का? आता आपण एखाद्याला माचीस दिली, काडीपेटी दिली की आपण त्या 1 रुपयाच्या माचीसाठी आपण पुन्हा त्याच्याकडे मागणार आहे का? तो बोलतो, मला आग उधार देता का? हे बोलतात, बाबा काय झाले, थंडी वाजतेत का? शेका आमच्यापाशी, मस्त आम्ही शेकोटी पेटवलेली आहे, बसा तुम्ही पण. तो त्याच्यापेक्षा जास्त काही त्यांच्यासोबत बोललाच नाही. आणि तो त्या शेकोटीभोवती एक तिथं दगड ठेवलेला होता, त्या दगडावरती जाऊन बसतो. आता ह्या तिघांच्याही मनात कसलीही कल्पना नाही आहे, पण तो माणूस थोडासा विद्रूप दिसत होता हे खरं होतं.
आता त्या ठिकाणी त्यांनी पातेलं ठेवलं होतं. त्या पातेल्यामध्ये जे चिकन मटन जे शिजत होतं, जे नॉनव्हेज शिजत होतं, तो माणूस आहे ना त्या पातेल्याकडं सतत असा बघत असायचा. आणि असा त्याला जसं काय आपण आपल्याला एखादा पदार्थ आवडल्यावर आपण त्या वास घेतो ना, तसा तो असा करायचा. अरे हे तिघंजण त्याकडे बघतात, हे असं येड्यासारखं काय करते, याला भूक लागली काय रात्रीच, हे माणूस चुकलं बिकलेलं तर नसेल ना. तर तो त्या पातेल्याकडे सतत बघत होता. थोडा वेळ ते चौघे जण सोबत एकासोबतच शेकत होते आणि तिथनं गणेश उठतो, जिथं ते पातेलं त्या चुलीवरती ठेवलेलं होतं ना, ते शिजलंय का नाही म्हणून पाहायला जातो. तर त्याच्यामध्ये जे चिकन ठेवलेलं होतं ते बऱ्यापैकी शिजलेलं होतं. आणि तिथनं महेश पण उठतो आणि त्याच्यासोबत ते पातेलं उचलायला जातो. अतुल तिथंच बसलेला होता. तर ते पातेलं ते साईडला करतात आणि हा माणूस त्या गणेशला आणि महेशला आवाज देतो, बिर्याणी बनवणार आहे का, चिकन बिर्याणी आहे का मटन बिर्याणी आहे? आणि ते दोघं स्वतःच्याकडे बघतात. अरे म्हातारं काय म्हणजे जरा आगाऊच दिसतंय. तो म्हणतो, बाबा तुम्हाला भूक लागलेली आहे का, जेवायचं असेल तर थोडा वेळ थांबा, जेवून जा, काय हरकत नाही. आणि ते पातेलं खाली ठेवतात आणि त्यातले ते पीस एका ताटामध्ये साईडला करतात. आणि काही वेळाने ते जो बिर्याणी करायची होती त्यांना, तर ते भात वगैरे त्यामध्ये हे करून मिक्स करून ते त्याच्यामध्ये तो पुन्हा ते झाकण ठेवतो. आणि जे सुकं बनवायचं होतं ते सुकं थोडंसं त्याच ठिकाणी ते ठेवलेलं होतं. आणि गणेश महेशला बोलतो की यार मी आलोच थोडासा. तर तो तिथनं निघून जातो आणि त्याच्या पाठोपाठ महेश पण म्हणतो, ए अतुल मी पण आलो जाऊन. अरे अतुल राहिला एकटाच. ते दोघे जण गेले थोडेसे हलके व्हायला. टेंटच्या पाठीमागच्या साईडला जरा झाडं होती तिथं, आणि अतुल आणि ते म्हातारं, पण ते म्हातारं काही बोलतच नव्हतं. त्या अतुल लागली भीती वाटायला. अतुल तिथनं तडकन उठतो आणि त्यांच्या पाठीमागं जायला बघतो. तर अतुल तिथनं फक्त त्या टेंटच्या पाठीमागे गेला असेल, ते म्हातारं तिथनं उठून त्याच्यातले एक पीस घेऊन त्या शेकोटीपाशी येऊन खात होतं. त्यावेळेस तिथं आले तर ह्यांनी त्याला पाहिलं त्या परिस्थितीमध्ये, यार त्याने तिथलं घेऊन हे खातंय, अरे हे जरा गडबडले. परत गणेश त्याला बोलला की बाबा तुम्हाला भूक लागलीत ना, तुम्ही थांबा, तुम्हाला जेवण आम्ही देतो, बिर्याणी खायची ना तुम्हाला बिर्याणी पण मिळेल.
त्या म्हाताऱ्यानी त्यावेळेस ती बाईट घेतली ना, तर पूर्ण त्या हाडकासहित त्यांनी ते चावून खाल्लं. त्याला आता ह्या तिघांच्यापेक्षा अतुलची तर पार जाम फाटली होती, कारण तो आधीच घाबरट होता. त्याला तो त्या साईडला त्या तिघांना दोघांना नेतो आणि बोलतोय, अरे हे म्हातारं जरा मला काहीतरी गडबड वाटते यार. त्या गणेशला बोलतो, अरे गण्या, अरे मगाशी तू येड्यासारखा आवाज देत होता, याला तसं काय नाही ना रे बाबा, तू भूताला आवाज जेवायले जेवायले म्हणून बोलत होता. त्यांचं ते तिघांचं तसं बोलणं होतं. अरे ते बोलतात की अरे ह्या म्हाताऱ्याला इथून पळवा बाबा, याला हे जरा काहीतरी वेगळंच दिसतंय. ते बोलतात आता जाऊ दे यार, आता आपणच त्याला थांब म्हणलोय जेवण करून जा, तर जाऊ दे यार, खाऊन कशाला एखाद्याचा पोट मार करायचा. तर तरी अतुल त्यांना सांगतो की अरे बाबा हे मला काय चांगलं वाटत नाही बरं का रे. आणि मग ते थोडा पाहतात की ते भात वगैरे काय थोडासा शिजला आहे का, म्हणजे ते पूर्ण झालं आहे का. तर त्यावेळेस हे आतमध्ये टेंटमध्ये जाऊन त्यांची जे ताटं होती ती ताटं त्यावेळेस तिथनं घ्यायला जातात. ह्यांनी विचारसुद्धा केलेला नव्हता की आता काय होणार आहे. ज्यावेळेस आतमधनं पाण्याची बॉटल आणि ताटं ते तिघेजण टेंटमधनं बाहेर घेऊन येतात ना, अक्षरशः त्या म्हाताऱ्याने त्या पातेल्यामध्ये, गरम गरम पातेल्यामध्ये जे चुलीवरती ठेवलेले त्याच्यामध्ये त्यांनी हात घातला होता आणि तो भात आणि ते चिकन मटन त्यांनी तोंडात इतकं गरम गरम, त्याला ह्यातला पाहूनच यांच्या ना ते तंतरली, यांच्या डोक्याला मुंग्या आल्या. कोण घालू शकतं हात एखाद्या पातेल्यामध्ये, गरम पातेले बाजूला काढलं तर ठीक आहे, पण चुलीवरती हात घालते म्हातारं, हात घालते खातंय म्हातारं, हात घालते खातंय म्हातारं. आणि गणेश जरा खोडील होता ना, तो त्याला म्हणतो, ए म्हाताऱ्या तुला बोललो होतो ना थांब, तुला भूक लागलीत ना जेवायला देतो. आयुष्यपत ते म्हातारे ना त्याला बोलतो, तू कुणाला सांगतोय, तू कुठे माहितीये का, ही जागा माझी आहे, तू कुणाला विचारून इथं थांबलाय, तूच बोलवलं होतं मला, तूच म्हणला होता ना भूता भूता जेवायला ये, मी जेवायला आलोय, मी जेवायला आलोय आणि मी जेवणार. आयुष्यपत ती ताट आहेत ना त्यांनी जमिनीवर टाकली आणि गाडीची चावी शोधायला परत आतमध्ये टेंटमध्ये गेले तर चावी पण भेटत नव्हती. म्हातारं बाहेर त्या पातल्यात हात घालून गरम गरम ते बिर्याणी ते चिकन मटन खात होतं.
हातमध्ये चाव्या तिघांनी घेतल्या, ते टेंट, ते जेवण काय असेल त्यांचे सामान तिथं ठेवून त्या गाडीपाशी गेले. गाडीला स्टार्ट करतायत, गाडी चालू होत नव्हती, गाडी चालू होत नव्हती. म्हातारं तरीसुद्धा त्या पातेल्यात हात घालून ना गरम गरम खात होतं. आणि हे गाडी ज्यावेळेस चालू करत होते ना, गाडी यांना चालू झाली नाही तर हे इकडं तिकडं इकडं तिकडं पळायला तिघेजण सुरुवात करतात. म्हातारं परत म्हणतं, तुम्हीच बोलावले मला, ही माझी जागा आहे, तुम्हाला कोणी सांगितलं होतं तर थांबायला. आयुष्यपत तिथं ना तिघेजण एका पाठीमागे पळत सुटले होते, जिकडं रस्ता दिसेल तिकडे पळत सुटले होते. पण ते म्हातारं हाय त्या ठिकाणीच होतं. आता कुणाला म्हणजे कुणाचं घर वाजवायचं, कुणाला म्हणजे कुणाला हे करायचं. आता सगळे तर पार्टी करत असतील, आपण जर एखाद्याला हटकलं तर आपल्याला असं मार खायला लागन. पण कुणाच्या घरात गेले नाही, कारण लोकांना वाटणारच हे ड्रिंक करून आले असतील, आज 31 डिसेंबर आहे. कुणालाही त्यांनी थांबवलं नाही किंवा कुणाच्या घरातही गेले नाही. त्यांना एका ठिकाणी आहे ना त्यांच्यासारखाच एक टेंट दिसला. त्या टेंटपाशी काही मुलं बसलेली होती. तिथे ते घाबरत घाबरत त्या ठिकाणी गेले. तिथे गेल्यावर त्या ठिकाणी काही परिचयाची त्यांना माणसं भेटली, कारण आता हे ट्रेकर असतात, ते बऱ्याच ठिकाणी फिरत असतात आणि अशामध्ये त्यांच्या ओळखी होतात. तर त्या ठिकाणी काही ओळखीची मुलं त्यांना भेटली. तर त्यावेळेस त्यांनी विचारलं की काय झाले, तर त्यावेळेस सांगितलं की अरे बाबा असा असा विषय झालेला आहे आमचा, आम्ही जाणून बुजून असं थोडी खोडी केल्यागत झालं आणि खरंच तर आमच्यासोबत तसंच झालं. तर ते बोलतात असं कसं काय शक्य आहे, चल बरं. ते बोलले आम्ही येणार नाही. आणि ते पोरं बोलली चल आपण आता हाय 7-8-10 जणं बघू कोण म्हातारं आहे. आईला तिथं गेल्यावरती ना त्या टेंटपाशी त्यांच्या अख्खा टेंट अख्खा ढकलून दिलेला, फाटलेला, त्या पातेल्यामधलं जे नॉनव्हेज होतं ते पूर्ण संपलेलं. मग ती जी पोर होती ना, ती पोर ह्यांना म्हणतात अरे इथलंच कोणतरी असन, एखादं येडंबिडं म्हातारा असन. ते बोलतात नाही रे, पण बाबा तो जरा विचित्रच माणूस वाटत होता. आणि अतुल बोलतो की बघ ह्या गणेशलाच काय काम नव्हतं, भूता भूता जेवायले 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 करत होता. आणि तेवढ्यातच तो एक माणूस येऊन आमच्यापाशी बसला, अख्खे तात लाल, त्याचे अख्खे डोळे असे काळे काळे झालेले, असा विद्रूप दिसत होता. पण आम्हाला वाटलं की यार एखादा भुकेलेला असेल म्हणून त्याला आम्ही इथं बसवलं. तर ते टेंट बिंट फाटलेला तुटलेला होता ना, त्यांनी तसाच सोडला. त्यांच्या जे बॅगा बिगा होत्या ना, त्या बॅगा पुन्हा त्यांनी गाडीला अडकावल्या. घटनाक्रम त्यांच्यासोबत होस तोपर्यंत 1-1.5 वाजले होते. तुम्ही तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या घ्या आणि या लागलं तर आमच्या टेंटवरती राहा आजच्या दिवस, उद्या बघा तुम्हाला कुठं जायचं आहे तिकडं. तर ती पोरं तिथनं निघून गेली आणि ही त्यांची ते आवरावर करायला लागली. परत त्याच झाडाकडनं त्यांना आवाज आला, अजून जेवायला मिळेल का? गणेश, मला तूच आवाज दिलता ना, माझं अजून पोट भरलं नाही. मी कितीतरी दिवसातनं आज मांस खाल्ले, माझ्या तोंडाला मांसाची चव झडलीत, मला अजून मांस खायचंय. त्यांनी ते त्यांचं सामान, त्यांच्या त्या बॅगा तिथं ठेवून कशाबशा गाड्या चालू केल्या आणि तिथून त्या दुसऱ्या पोरांच्या तिथं त्या दिवशी ते जाऊन राहिले. म्हणजे ही घटना किंवा हा अनुभव त्यांना असा काही 1-2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस आला नाही. हे एक 2-3 तासात त्यांच्यासोबत ही अशी घटना त्यांच्यासोबत घडली होती. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की एखाद्या अनोळखी ठिकाणी जाताय, बिनओळखीची व्यक्ती आहे, तुम्हाला जर त्या व्यक्तीमध्ये काही अननॅचरल गोष्टी दिसत आहेत, त्या व्यक्तीपासून लांब राहा. ज्या ठिकाणाची तुम्हाला जास्त माहिती नाही आहे, तुम्ही ऐकले की बाबा ही ठिकाण, ही जागा थोडीशी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ह्या ठिकाणी होतात किंवा लोक सांगतात, सुपरनॅचरल पॉवर त्या ठिकाणी असतात, जरी तुम्हाला कळलं तरी त्या ठिकाणावर बिलकुल थांबू नका, कारण अशा घटना कधीतरीच होतात, पण लोकांना कायमची आठवण त्या घटनेमुळे त्या ठिकाणाची, त्या जागेची, त्या शहराची कायमची होऊन जाते. त्यामुळे कुठेही लांब दूर फिरायला जाताना कायम स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे लक्षात राहू द्या की सुपरनॅचरल पॉवर, अँटिटीज, ह्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ह्याच्यापासून दूर राहा, त्यांच्यासोबत छेडखानी करू नका आणि त्या झोपलेल्या आहेत ना, त्यांना झोपेतच राहू द्या. त्यांना उठवायचा प्रयत्न केला तर आपल्यासोबत ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा भयानक घटना घडू शकते. ही घटना तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.